नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पन्नासहून अधिक माजी विद्यार्थ्यांच्या बॅचनी गेल्या पन्नास वर्षातील सर्व दिवंगत व हयात असणाऱ्या गुरुवर्यांचा सन्मान सोहळा एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी बाहुबली विद्यापीठ, बाहुबली येथे सकाळी सात ते संध्याकाळी सात या वेळेत ठेवण्यात आलेला आहे. गेल्या पन्नास वर्षातील विविध पदावरती असणाऱ्या माजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे. पन्नास वर्षात सेवा देणारे एम जी शहा विद्या मंदिर बाहुबली या संस्थेचे सर्व माजी गुरुजन यांचा सन्मानपूर्वक सत्कार व मिरवणूक सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी पाच हजारहून अधिक माजी विद्यार्थ्यांचा तिन्ही वेळेच्या जेवणाची, राहण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे नियोजन व संचलन एकोणीसशे ऐंशीची माजी विद्यार्थी बॅच करीत आहे व याचे पूर्ण नियोजन प्रमुख म्हणून ऋषभ उपाध्ये हे करीत आहेत. गेल्या पन्नास वर्षांमध्ये ज्यांनी ज्यांनी एम जी शहा विद्या मंदिराला योगदान दिले, अशा सर्व माजी गुरुवर्य व कर्मचारी यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन याद्वारे प्रसिद्धी प्रमुख श्री प्रवीण किने यांनी केले आहे. एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सात या वेळेत आजी माजी विद्यार्थी, सध्या सेवेत असलेले शिक्षक या सर्वांचा बाहुबली आज, काल व उद्या या विषयावर चर्चासत्र सुद्धा आयोजित करण्यात आले आहे. ज्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणार नाही, त्यांच्यासाठी लाईव्ह कार्यक्रम पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी सत्तर वीस चौऱ्याऐंशी तीस नव्याण्णव, सत्तर वीस चौऱ्याऐंशी तीस नव्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधावा. माजी विद्यार्थ्यांचं नाटक मंडळ, माजी विद्यार्थी बॅच यांच्या वतीने विविध भागांमध्ये वेगवेगळे होर्डिंग्स व स्वागत कमानी लावून कार्यक्रमाची जोरदार तयारी करण्यात आली आहे. अडीचशेहून अधिक गुरुजनांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश आवाडे हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व माजी विद्यार्थी व गुरुजन यांनी स्वतःहून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजन कमिटीमार्फत करण्यात आले आहे.